नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Gruhini चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाला आपला स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्याची खूप इच्छा असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिथुन राशीच्या व्यक्तींचा स्वभाव कसा आहे ते पाहणार आहोत. मिथुन राशीवर बुध ग्रहाचा अंमल असल्याने या राशीत पूर्णपणे बुद्धाचे गुणधर्म पाहायला मिळतात. ही माणसं सडपातळ देहयष्टीची, काहीशी ठेंगणी अशा स्वरूपाची असतात. मिथुन राशीची माणसे बुद्धाप्रमाणेच वादविवाद व चर्चेत अत्यंत पटायत असतात. या व्यक्ती व्यवहारात अत्यंत हुशार असतात, व्यवहार चतुर असतात, हिशोबात प्रामाणिकपणा असतो. कुठल्याही गोष्टींचे नियोजन, आखणी प्रभावी असते. ही माणसं बुद्धिप्रधान असतात. त्यांची विचारशक्ती, आकलनशक्ती तीव्र असते. मिथुन राशीची माणसं मोकळ्या मनाची असतात. ही माणसं गप्पिष्ट असतात. मिथुन राशीच्या मंडळींना हौस मौज करणे, मनसोक्त खरेदीसाठी फिरणे याची आवड असते. तसेच मनसोक्त झोप काढणे हाही त्यांचा एक आवडता छंद असतो. मिथुन राशीच्या व्यक्तीचे वाणीवर, भाषेवर प्रभुत्व असते. या व्यक्तीमध्ये प्रभावी समर्थन शैली असते. या मंडळींना लेखनाची आवड असते, वाचनाची आवड असते. बुद्धिबळ, कॅरमसारख्या बेटा खेळाकडे यांचा कल असतो. ही माणसं बोलकी असतात, समूहप्रिय असतात. त्यांच्यात कौटुंबिक जिव्हाळा असतो. या व्यक्ती रसिक असतात. ही माणसं सतत हसतमुख असतात. या व्यक्ती मिश्किल, विनोदी प्रवृत्तीच्या असतात. ही माणसं विनोद किस्से रंगवून सांगतात. त्यांना संभाषण कला अवगत असते. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन चांगल्या पद्धतीने करतात. क्रीडा समालोचनाचेही त्यांच्यात कौशल्य असते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक समीक्षक, टीकाकार सुप्तपणे दडलेला असतो. या मंडळीची स्मरणशक्ती चांगली असते. समयसूचकता, तर्कपद्धती, हास्यविनोद, लिखाण हे चांगले गुण आणि अस्थिरता, गप्पागोष्टी, वेळ घालवणे, जाहिरातबाजी, चिडखोरपणा, पोरकटपणा हे तुमच्यामधील दुर्गुण आहेत. तुम्हाला नवनवीन गोष्टीची आवड आहे, परंतु त्यातल्या नाविन्याची आवड ओढ संपल्यानंतर तुम्ही ते फेकून देतात. समोरच्याला आपल्या बोलण्याने तुम्ही भांबावून सोडतात. तुमच्याकडे एवढा विनोदीपणा आहे की समोरच्याला राग येईपर्यंत त्यांची खिल्ली उडवितात. एखाद्या गोष्टीची जाहिरातबाजी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. त्यामुळे तुम्ही मार्केटिंग लाईनला परफेक्ट बसू शकतात. तुम्ही अतिशय कुशाग्र बुद्धीचे आहात. तुमची स्मरणशक्ती खूपच चांगली आहे. स्मरणशक्ती, हजरजबाबीपणा असल्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रसंगामधून तुम्ही तुमच्या बुद्धिचातुर्याने त्यातून सहज बाहेर पडू शकतात.
यांचा मुख्य दोष म्हणजे यांचे धारदार बोलणे. हे अतिशय जिव्हारी लागेल असे बोलून जातात. जिंदादिल आणि पटापट उत्तरे देणारा माणूस मिथुन राशीचा असतो. तुम्ही चटकन निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा तुमचे निर्णय तुम्ही एकदमच महत्त्वाच्या वेळी बदलता. निर्णयाशी ठाम राहत नाही. यामुळे बऱ्याच वेळा तुमच्या जवळच्या लोकांना तुमचा त्रास सहन करावा लागतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि Marathi Gruhini चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूचे बेल बटन दाबा, जेणेकरून Marathi Gruhini चॅनलचे जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.